चला मंडळी, आज मस्तपैकी बटाटा आणि बेसनाची भाजी बनवूया. चला, एक वाटी बेसन घेतला आणि एकच बटाटा घेतला. तर बटाटा मस्त सोलून घेऊन आणि बारीक किसून घ्यायचा आहे. चला याच्याने किसून घेऊया. किसून घेतला आहे, आता असंच टाकायचं आहे, लवकर टाकायचं आहे ना आता काळा पडल. पहिला धुवून आणि मग किसून घ्यायचं आहे बारीक याच्यामध्ये आणि कालवून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यातच मळून घ्यायचं आहे पीठ. हे बघा, कालवून घेतलं आहे म्हणजे बटाटा बिलकुल काळा पडत नाही. आणि आता टाकायचं आहे अद्रक लसूणचं वाटण, थोडंसं मीठ टाकायचं आहे जेवढं पिठाला लागेल तेवढं. आता टाकूया हळद चिमूटभर, लाल तिखट टाकायचं आहे, हिंग टाकूया थोडासा. आणि आता हे आपल्याला जेवढा ओलावा आहे ना बटाट्याचा तेवढ्यातमध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगर जास्ती ओलं वाटलं तर थोडंसं बेसन पुन्हा टाका आणि घट्टसं असं मळून घ्यायचं आहे. पुन्हा थोडं बेसन टाकत आहे, बटाट्याला पाणी असतं ना त्याच्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे पीठ मळून घेतलं आहे. सुकं टाकत गेले आणि मळत गेले, घट्ट झालेलं आहे. असंच पाहिजे आपल्याला. आता थोडंसं तेल लावूया आणि तेल लावून पुन्हा आपल्याला मळून घ्यायचं, म्हणजे हाताला चिटकणार नाही. हे बघा झाले आहे. आता आपल्याला ना असं आबडधोबड आपल्याला असे गोळे करून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे करायचे आहेत. हो, पाणी बिलकुल नाही टाकायचं आहे आपल्याला, बटाट्याच्याच पा मध्ये ओल्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि बटाट्याला पाणी जास्ती असतं ना तर थोडं सुकं टाकत जायचं आहे आणि जाडसर असं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा आबडधोबड गोळ्या करून घेतलेल्या आहे. आता आपण तेलामध्ये फ्राय करून देऊया. बटाटे किसून घेतले का लगेच टाकायचं, म्हणजे काळं पडत नाही पीठ, बिलकुल बी काळं नाही पडलं आहे बघा. थोड्या वेळ ठेवलं का तर काळं पडून जातात बटाटे. चला आता मस्तपैकी फ्राय करून घेऊया. आता त्याच कढईमध्ये थोडंसं खोबरं भाजून घेते. कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे.
झालेलं आहे, आता काढून घेऊया आपण. चला कांदा पण झालेला आहे, आता कांदा काढून घेऊया आणि वाटण करायला घेऊ. आता याच्यात टाकूया लसूण, मिरची एक, एक आल्याचा तुकडा. आता तेल गरम व्हायच्या आधी टमाटे टाकून घेऊया. आता टाकायची आहे काश्मीरी पावडर एक चमचा आणि एक चमचा तिखट मसाला, एक अर्धा चमचा हळद, धनिया पावडर टाकायची आहे दोन चमचे, हिंग टाकूया थोडासा. आता मस्त टमाटे पि याच्यात शिजून घेऊया. छान जाड होणार भाजी टमाटे याचे त्याला शिजून घेतल्यावर. आता हे कांद्या खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, हे टाकून देऊया. आता हे पण मस्तपैकी परतून घेऊया. मसाला शिजलाय मस्त, आता पाणी टाकून घेऊया. आता टाकायचं आहे मीठ. बेसनात पण टाकलं होतं मीठ, त्या हिशोबाने टाकायचं, नाही तर खारट होऊन जाईल. आता या बेसनाच्या वड्या टाकून देऊया मस्तपैकी आणि आता शिजून देऊया आरामात. बेसनाच्या वड्या ज्या आहेत ते छान शिजायला पाहिजे. झाकण ठेवून देते आता, बारीक गॅस करून पाच दहा मिनटं आरामात शिजायचं. चला आता टाकूया अर्धा चमचा गरम मसाला आणि मस्तपैकी शिजून देऊया. तो घरचा गरम मसाला आहे, वाटण्यात नाही घेतला मी. अर्धी शिजत आल्यावर मसाला टाकायचा, गरम मसाला. हे बघा बटाटा बेसनाची भाजी खूपच मस्तपैकी एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. शेअर नाही केलं तर चालेल, पण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. खूपच छान भाजी हे आपली भाजी तयार.